परभणी शहरातील रस्त्यावर धुळीचे साम्राज्य तर आहेच, परंतु शहरातील वस्त्यांमध्ये घाणीचे साम्राज्य पसरले आहे. वस्त्यांमधील नाल्याचे घाण पाणी घरात जात आहे, तर शिवाय घंटागाडी महिना महिना येत नाही. याशिवाय समाज मंदिरातही या नालीचे पाणी जात आहे. ही व्यथा आहे शहरातील भीमनगर व क्रांतीनगर येथील. एवढे असूनही महानगरपालिका प्रशासनाकडून दुर्लक्ष होत. यावर एक विशेष रिपोर्ट आमचे प्रतिनिधी विशाल गायकवाड यांच्यासोबत.
हे क्रांतीनगर आहे, भीमागड रोड क्रांती.
क्रांतीनगर. बरं, आता तुमच्या गल्लीमध्ये जी अवस्था आहे नाल्यांची, आता हे मागे नाली घरामध्ये पाणी घुसायला, तर तुम्ही कुठं तक्रार केली नाही?
हो, तक्रार नाही केली सर. घंटा गाडी येते कधी, येते कधी, येत नाही.
आणि गलोगलीने हिंडत बी नाही.
हा, नाही येत का?
रोज रोज येत नाही, दोन तीन दिवसाला एखाद्या वेळेस येते.
मग इथं तुम्ही जे स- संबंधित गल्लीमध्ये जे नेता लोक आहेत, नगरसेवक आहेत, त्यांना सांगितलं, त्यांच्या कानावर टाकलं का?
त्यांना गाणं टाकतो, कधी कधी टाकतो, ते बी म्हणतात येतात येतात एक दोन दिवसाला.
बरं बरं.
नाल्यावाले येतात कधी आठ पंधरा दिवसाला.
आता हे आता हिवाळ्यात म्हणजे पावसाळ्यात तर याच्यापेक्षा वाईट अवस्था होत असेल.
हो हो
हा, लय वाईट अवस्था.
हा, आता पाऊस आहे, हिवाळा आहे, म्हणजे पाणी नाही तरी अं, नालीचं पाणी घरामध्ये घुसतं.
हो, रोडवर येते पूर्ण पाणी, रोडवरच
हो,
रोड रोडवर आहे. पाणी जास्त झालं तर रोडवर आहे.
पुरं रोडवर येते पाणी, रोडवर येते.
त्या समाज मंदिरात घुसत आहे,
हा हा, बरं
समाज मंदिराच्या तिथे रोडवर बी येते पाणी.
बरं, समाज मंदिर दाखवा.
पुन्हा नाली.
घुसत आहे पाणी.
हा, या इकडं कॅमेरा.
सगळं घरातच घुसतात.
काय म्हणणं आहे मावशी तुमचं?
दररोज कचऱ्याच्या गाड्या येत नाहीत आणि गोलोगोलीने हिंडत नाही का.
बरं
आम्हाला लय त्रास आहे. ती नाली फुल भरलेली आहे, ह्या नाल्या फुल भरलेल्या आहेत, इथून पाणी जाणार ही फुल तोडावं लागत आहे.
बर बर बर.
दररोज कचऱ्याच्या गाड्या येतात आणि आमच्याकडून तर कर घ्यायला तर. हा.
क्या बोलते खाला तुम?
घरों में पानी घुस रहा, बोल के घरों में पानी घुस रहा, हाँ, हमारे घरों में
तुम्हारे घर में पानी आ हाँ?
आमच्या फलाटा तीच बोंब आहे.
आ रहा फिर ये ऐसा घंटा गाड़ी नहीं आती तो कचरे. तुम्हाला लई लई बोलणं येतं. इकडे या इकडे.
हमारे अभी हाँ बहुत पानी घुस रहा है सर घर में.
आता
अच्छा, ये कब
अरे घर
सांगा ना बाबा,
से तकलीफ है तुम्हारे को?
ये बहुत बहुत दिन से चालू हो रहा सर ऐसा.
बोला इथं बसा, इथं बोला.
अच्छा, नाली का गंदा पानी घर में घुस रहा, तो तुमने अभी तक उसकी तकरार नहीं करे क्या प्रशासन को, नगर पालिका को?
हाँ, घर में घुसता. नहीं नहीं करे सर, हमने बोले हाँ घंटा गाड़ी एक दिन को दो दिन को आड़ को आती, रोज नहीं आती सर.
अच्छा अच्छा, बर, ठीक.
हाँ.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विशाल गायकवाड, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.